नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 22,470 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे 25,403 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 4844 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2300, सर्वसाधारण 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 26,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2452, सर्वसाधारण 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 4204 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 801, जास्तीत जास्त 2551, सर्वसाधारण 2000 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 23,975 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2391, सर्वसाधारण 2100 रुपये.